सायकलिंग क्लबच्या वतीनं पंढरीच्या वारीला आज या ठिकाणून निघालेला आहात. खरं तर लाखो भक्त वैष्णवांचा मेळा चालत पंढरपुराला जातो, मात्र आपण आधुनिक काळातील वारकरी आहोत जे राजधानी साताऱ्यामधून पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत आणि हे तुम्ही दर्शन सायकलवरून जाऊन करणार आहात. जवळपास एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास तुम्ही आज पूर्ण करणार आहात. या प्रवासामध्ये वेगवेगळे टप्पे तयार केलेले आहेत. यातला पहिला टप्पा हा कोरेगावचा असेल, हे सर्वांनी नोट करा. कोरेगावमध्ये पहिला आपला स्टॉप असेल, त्यानंतर पुढचा स्टॉप पुसेगावमध्ये असेल आणि त्यानंतर पुढचे स्टॉप हे तुम्हाला वेळोवेळी कळवण्यात येतील. त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येकाला तुमची बॅग, तुमचं साहित्य कोणत्या बसमध्ये ठेवायचे, त्याची व्यवस्था कुठे केलेली आहे याच्या देखील सूचना तुमच्या आय कार्डवर बॅकसाईडला दिलेल्या आहेत. याशिवाय तुम्हाला त्यामध्ये जर काही अडचण आली, कोणत्याही शंका असतील, समस्या असतील तर तुम्हाला तुमचे टीम मेंबर्स या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी वेळोवेळी सांगतील. दीपक निकम तुम्हाला त्या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन करतील. एक लक्षात घ्या, ही स्पर्धा नाहीये, तुम्ही वारीला निघालेला आहे, त्यामुळे इथूनच आता आपण बघतोय की पुढं कोण पाठीमागं कोण असा विचार करू नका. सर्वजणांनी शांततेत सुरक्षितरित्या ही वारी पूर्ण करा. या सगळ्या या सगळ्या तुम्हाला सूचना आहेत. ही वारी करत असताना आपण एक काहीतरी ध्येय समोर ठेवलेले आहे आणि ते ध्येय आहे पर्यावरण रक्षण, पर्यावरण संरक्षण. आणि हा संदेश घेऊन तुम्ही सर्वजण चाललेला आहात. तर तुम्हाला सगळ्यांना या वारीच्या आमच्या सगळ्यांच्याकडून, सातारकरांच्याकडून खूप साऱ्या सदिच्छा आहेत, शुभेच्छा आहेत. या वारीला शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी स्वतः कन्हैयालाल राजपुरोहित जे हरित साताराचे प्रवर्तक आहेत आणि आपल्या पर्यावरण चळवळीमध्ये काम करणारे व्यक्तिमत्व आहे, डॉक्टर कुचेकर सर ज्यांनी अल्ट्रा जी आपली सायकलिंग रन आहे ती पूर्ण केलेली आहे, असे सगळे साताऱ्यातील प्रशांत पोद्दार आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे, आपल्या सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रशांत पवार आहेत. अशा सगळ्या मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये ही सायकल रन सुरू होते. तुमच्या सगळ्यांना पुनश्च एकदा विनंती आहे, शांततेत शिस्तीत ही वारी पूर्ण करा. ही स्पर्धा नाहीये, पुढं कोण पाठीमागं कोण असा विचार करू नका. आपल्या सहकार्याला आपल्या सोबत ठेवा, अडचणीत असलेला मदत करा आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश या वारीच्या निमित्तानं आपण सर्वांनी समस्त सातारकरांनी द्यावा. तुमच्या सातार राजधानी सातारच्या या सर्व मर्द मावळ्यांना आमच्या सगळ्या सातारकरांच्याकडून खूप साऱ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
हा अत्यंत चांगला उपक्रम आहे, कारण की सायकलिंग हे आरोग्यासाठी खूप खूप चांगला विषय आहे. त्याच्यामध्ये आपल्या कॅलरीज हळूहळू स्लोली बर्न होत असतात, हार्टवरती कुठलाही लोड येत नसतं. त्याच्यामुळे आपल्या फिटनेस आणि आरोग्य मेंटेन करण्यासाठी हा जो काही उपक्रम चालू केलेला आहे हा दरवर्षी असाच पुढच्या पुढे वाढत गेला पाहिजे असं मी सांगतो आणि ह्या वारीला शुभेच्छा व्यक्त करतो.
वारी सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. आपण माऊलीच्या भेटीला जात आहोत. दुसरं म्हणजे पहिला स्टॉप कोरेगाव, त्यानंतरचा पुढचा पुसेगाव, म्हसवड आणि वाखरी ह्या स्टॉपवरती सगळ्यांनी हजर राहायचे आहे. ना
उदंड प्रतिसादात सा आपली ही सातारा ते पंढरपूर सायकलवारी सुरू झालेली आहे आणि याचा शुभारंभ सर्व मान्यवरांच्या जे पर्यावरण प्रेमी आहेत आणि सर्वांना एक संदेश देत आम्ही प्रत्येक सायकलवर एक पर्यावरणपूरक आणि समाजाला चांगल्या पद्धतीची दिशा देणारे संदेश देऊन ही सायकल रॅली सुरू झालेली आहे. दोन हजार अठरा साली सुरू झालेली ही सायकल वारी प- पहिल्यांदा फक्त सात मुलांच्या उपस्थितीत, वारकऱ्यांच्या उपस्थितीत सुरू झालेली आहे. आज याचा टप्पा मुंबई पुण्यापर्यंत सर्वांचा सहभाग झालेला आहे. आमचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या एक चांगल्या उद्देशाने ही सायकलवारी आज प्रस्थान केलेली आहे. तरी आपण भेटूया आणि ह्या संदेश सर्वदूर पोचावा हाच उद्देश आहे. धन्यवाद.
पंढरपूर सायकलवारी आम्ही पर्यावरण पूरक असा संदेश घेऊन जात असतो. या वारीला कुठल्याही स्पर्धेचं रूप नसून पांडुरंगाच्या चरणी फक्त लीन व्हायचं किंवा जेवढे महाराष्ट्रातनं भाविक जातात त्यापैकी सातारामधनं काही सायकलस्वार आहेत ते जात असतात आणि इथून पंढरपूरपर्यंत आपण सगळी जेवणाची, नाश्त्याची व सगळ्या हायड्रेशनची व्यवस्था केलेली आहे.
यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या संस्थांनी मदत केलेली आहे. त्याचबरोबर साताऱ्यातील दीडशे सायकल स्वार यामध्ये सामील होणार आहेत आणि सर्व आम्ही सुरक्षिततेची काळजी घेऊन व पर्यावरणपूरक असा संदेश देत पंढरपूरपर्यंत जाणार आहोत. या वर्षीची संख्या मोठी झालेली आहे. पुढच्या वर्षी यापेक्षा चांगला प्रतिसाद मिळेल. मी सातारकरांचे आभार मानतो की आपण या पद्धतीनं आम्हाला सर्वांना रिस्पॉन्स दिला व एवढ्या सकाळी इथं येऊन कन्हैयालालजी राजपुरी, त्यानंतर आमचे मोरे सर, त्यानंतर डॉक्टर क्रूमध्ये कैलास कडतरेजी, डॉक्टर निकमजी अशी नामवंत मंडळी आमच्यासोबत आहेत व आम्हाला वारीला मार्गदर्शन करणार आहेत. धन्यवाद.
आयला वीर बराच पुढे गेला यार. इथं जरा जास्त आहे बघ काय. हे बघ, इथं आहे वीर. चालू आहे, चालू आहे. काय उलटा बसतोस का? चालू आहे चालू झालं. लय छोटा पोरगा. शूटिंग घे, शूटिंग घे. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चालू आहे ना? Yes yes yes.
जय श्रीराम.
पंढरपूर, सातारा पंढरपूर, एकशे सत्तर किलोमीटर नॉनस्टॉप वारी.
अ, सातारा पंढरपूर अ, सायकल वारीसाठी निघालोय. सकाळी सव्वा सहाला सुरुवात केली साताऱ्यातून. चढ उतार करत करत, जसे आपण आयुष्यात चढ उतार असतात तसेच आमच्या प्रवासात सध्या चढ उतार आहेत. आणि एकदा शेवटी अ, विठ्ठलाच्या दर्शनाची जी ओढ आहे आणि आस आहे त्या ताकदीवरच आम्ही सायकलिंग करत स- पंढरपूरपर्यंत नक्की पंढरपूरपर्यंत नक्की जाणार याची खात्री आहे. Thank you. Ramakrishna. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari.
मी ग्रुप कोरेगावकर. आज आमच्या सायकल ग्रुपच्या वतीने सातारा सायकल ग्रुपला अल्प उपहारची सोय केलेली आहे आणि आमच्या सायकल ग्रुपचे सदस्य रफिक सय्यद भाई हे सुद्धा वेळोवेळी वेळ काढून सायकल ग्रुपला मदत करण्यासाठी उपस्थित असतात आणि आमचे मित्र उमेश जगताप व सायकलिस्ट मोहित चव्हाण, देवकर सर, पवार साहेब आणि बाकीचे सदस्य आहेत ते आपापल्या कामात गुंतलेले आहेत. तर आम्ही सर्वजण सायकल प्रेमी ग्रुप कोरेगावच्या वतीने सातारा सायकल ग्रुपच्या म- सेवेसाठी आणि त्यांना वारीच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि अल्प उपहार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे.
अ, वय वर्ष सतरा. आम्ही साताऱ्यातनं आलो आहे. म्हणजे भारी फील होतं आहे की आम्ही सायकल पंढरपूर वारीला निघालो आहे, त्यामुळे जरा एन्जॉय.
माझं नाव अवधूत दत्तात्रय नवगणे. माझं वय चौदा. मी यशोदा स्कूलमधनं आहे आणि मला एकदम खूप छान वाटते, सायकलवर फ्रेश वाटतं एकदम.
रामकृष्ण हरी. अ, नमस्कार. आरोग्य रक्षण आणि पर्यावरण संवर्धनाचा एक चांगला संदेश आपण समाजाला देतोय. सायकल चालवली पाहिजे हा पण संदेश देतोय आणि निश्चितपणे लोकांच्या मध्ये परिवर्तन होतं. लोक पण त्याकडे सायकलकडे वळतात. जुनी कुठे ठेवलेली सायकल घरातून काढतात आणि सायकल चालवायला लागतात. तर या वारीच्या निमित्तानं आज तुम्ही आला इथं सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावच्या वतीनं संतोष सर आपलं स्वागत या ठिकाणी होतंय. डॉक्टर
आयर्नमॅन येते तीन वेळा.
ओके.
नमस्कार, मी अंकित जगताप, सातारा सायकलिस्ट क्लब मेंबर. आम्ही यावर्षी सातारा ते पंढरपूर सायकलवरती वारी करत आहोत. सायकल वारीमध्ये आम्ही पर्यावरणाचा संदेश देत आहोत, जसे की पर्यावरणाचा आपण भान राखलं पाहिजे, प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे, इंधन वापर केला कमी केला पाहिजे, इतर सगळ्या गोष्टींमध्ये आपण प्रॉपरली पर्यावरणाचं संवर झाडे लावून, झाडे जगून त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. ही रॅली एकशे पन्नास जणांची रॅली असून इयत्ता सहावीमधली एक लहान मुलगी आहे, तसेच एक ऐंशी वर्षाचे आजोबासुद्धा या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. ही रॅली आमची ही पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची जशी वारी असते तशी आमची सायकलची ही वारी आहे. ही कुठली स्पर्धा नाही आहे. आम्ही सगळे सगळ्यांना सोबत घेऊन एकत्र जाणार आहोत, सगळ्या नियमांचं पालन करणार आहोत. संपूर्ण हे आमचे ग्रुप आहेत. सगळ्यांनी कोरेगावतर्फे छान आमची इथं नाश्त्याची, चहाची चांगल्या उत्तम पद प्रतीची सगळ्या सायकलिस्टची सोय केलेली. अशीच संपूर्ण पंढरपूरपर्यंत प्रत्येकाने सोय केलेली आहे. सगळ्यांचं नियमांचं पालन करून सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी वीर पोद्दार. मी साताऱ्यावरून पंढरपूरला निघालो आहे सायकल वारी करत. अ, आम्ही एकशे तीस ते एकशे पन्नास जण आहोत. अ, वारीला निघालो आहे पंढरपूरला. एक पर्यावरणपूरक संदेश देत सर्वांना हे सांगते की सायकलचा वापर करा, इंधनाचा वापर कमी करा आणि आपल्या अ, पृथ्वीला आणि जनसंपदेला अ, वाचवा प्रदूषणापासून. हा आम्ही संदेश सगळ्यांना देत आहोत. धन्यवाद.
माझं नाव आहे अखिल सय्यद, फैया सायकल मार्ट माझं शॉप आहे सातारमध्ये. आणि सातारा सायकलिंग क्लबचे सायकल वारकरी अ, सातारा टू पंढरपूरला निघाले आहेत. रस्त्यामध्ये जे काही मेंटेनन्स लागणारी सेवा ती मी देतोय त्यांना. आता ह्या सायकलचा ब्रेक लूज झाला होता, तो ब्रेक टाईट केलेला आहे. आता हे सुद्धा पुढं पंढरपूरसाठी चाललेले आहेत पुढं.
नमस्कार, राम राम माऊली. मी संग्राम सुभाष पाटील आणि हे माझे सायकलवारीचे सर्व सवंगडी. आम्ही सातारा सायकलिंग क्लबचे मेंबर्स. सातारा सायकलिंग क्लबतर्फे आयोजित सातारा पंढरपूर सायकलवारी दोन हजार चोवीस निमित्त आम्ही यावर्षी बरेचसे नवीन उपक्रम राबवले. ही वारी पर्यावरणपूरक आहे, त्यासाठी आम्ही पर्यावरणपूरक असे संदेश सायकलला लावलेले आहेत. प्रत्येक सायकलला मिळून असे बारा वेगवेगळे संदेश आम्ही बनवलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही प्रोफेशनल सायकल पोस्टला सायकल बीब लावलेला आहे, याच्यावरती पूर्ण सायकलिस्टचं नाव, blood group, emergency contact number अशा आणि सायकल टाईप असे डिटेल्स आहेत. त्याच्यासोबतच आम्ही हेल्मेटला आमचे स्टिकर्स लावले जेणेकरून आयडेंटिफाय व्हावेत, हेल्मेट मिसप्लेस होऊ नयेत. ह्याचा अजून एक उपयोग असा होतोय की सं परत जाताना आम्ही ज्या ट्रकामध्ये सायकल ठेवणार आहोत त्या सायकल्स आमच्याच आहेत हे आयडेंटिफाय करायला त्याचा उपयोग होणार आहे. तसेच आम्ही सर्वांनी I cards घातलेले आहेत, तुम्ही दिसत असेल तुम्हाला. आणि ह्या रिफ्लेक्टरच जर्सी का घेतल्या तर हा कलर लाईट रिफ्लेक्ट करतो, म्हणजे प्रकाश परावर्तित करतो. दिवसा रात्री कधी याच्या उजेड पडला तरी दिसतो आणि स्पॉट करायला सोपं जातं. तर अशा प्रकारची पर्यावरणपूरक रॅली आम्ही सर्वांनी मिळून यशस्वी करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा आमच्यासोबत आहेतच. आम्ही सोबतच आपला भगवा झेंडा वारकरी संप्रदायाला वाहिलेला असा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्मित केलेला स्वराज्याची निशाणी असा भगवा झेंडा पण आम्ही आमच्या सोबत घेऊन चाललोय, जे की एका भक्ती आणि शक्तीचं प्रतीक मानला जातो. तर असा हा आमचा सायकल प्रेमी लोकांचा, सायकल स्वारांचा मेळावा आज पंढरीला चाललाय. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आले.
मी सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावतर्फे आज अ, सातारावाल्यांचा आम्ही अल्पहाराची नाश्त्याची सोय केलेली आहे आणि अतिशय त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जेवढे सायकलिस्ट होते त्याच्यापेक्षा अपेक्षित सायकलिस्ट होते आणि चांगलं असं एक मन भरून आलं की एक चांगलं काम आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावच्या माध्यमातून केलेलं आहे. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्ते. रोटरी क्लब कोरेगावतर्फे मी सर्व सायकल न- क्लब सातारा यांचे स्वागत करतो आणि दरवर्षी असाच आम्हाला तुम्ही हे द्यावा, <laughs> सन्मान द्यावा की आमच्या इथे येऊन तुम्ही रिफ्रेशमेंट घेतील असे. Thank you.
आम्ही सातारा सायकलिंग क्लबतर्फे सर्व कोरेगाव सायकल प्रेमी ग्रुपचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला आदरातिथ्य केलं आमचं आणि आम्हाला चांगल्या स्वादिष्ट आणि आरोग्यसंपन्न अशा नाश्ता उपलब्ध करून दिला. दरवर्षी आपला असा स्नेह वाढत जावा, तो वृद्धिंगत व्हावा अशी आपण सगळे अपेक्षा करूया. Thank you, धन्यवाद.